भंडारा जिल्हा पोलीस कर्मचारी सहकारी पतसंस्था पहिल्या माळेच्या जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते उद्घाटन व 65वी आमसभा संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्हा पोलीस कर्मचारी सहकारी पतसंस्थेची 65वी सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने संस्थेच्या नवीन पहिल्या माळेचे उद्घाटन दिनांक 18/9/2025 रोजी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, पोलीस उपअधीक्षक गृह सुभाष बारसे, संस्थेचे अध्यक्ष गंगाधर घुमरे, उपाध्यक्ष उत्तम राणे, सचिव मधुकर नान्हे, कोषाध्यक्ष नीरज साबळे, संचालक गण ज्ञानेश्वरजी खोब्रागडे, राजेश ठाकरे, विवेकानंद गाडवे, श्री प्रमोद बांते, अजय बारापात्रे, प्रशांत गुरव, संचालिका योगिनी नागलवाडे, लक्ष्मीताई कापगते आणि सभासदगण यांची उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.